नमस्कार, सुप्रभात मंडळी. आज तुमच्यासमोर नवीन आपल्या कुळाचं मंदिराचा एक व्हिडिओ घेऊन येत आहे. आपलं जुनं मंदिर कसं होतं आणि आता त्याच ठिकाणी नवीन स्ट्रक्चर कसं झालं आहे हे पाहतोय आपण. ही आपण पूर्वी जेव्हा आपण कुळाच्या देवळाकडे जायचो ही घाटी होती त्यावेळेला. अशा प्रकारे उंच सकल दगडांची ही वाट, पाय टिकायचा कधी नाही टिकायचा, कधीतरी पडायला सुद्धा व्हायचं. या खडक खडतर अशा प्रकारे हे जमीन होती आणि घाटी होती. ही घाटी बघा, आपण उतरतोय आणि समोर आपलं हे कुळगतीचं हे मंदिर आहे आणि बाजूला हा दिसतोय तो भला मोठा अशा प्रकारे दगड वरून घसरून खाली आलेला आहे. हा बघा, हा दगड आहे हा, आणि ही चिंचोटी वाट होती. या ठिकाणी हा जुन्या एका व्हिडिओच्या माध्यमातून हा हे फोटो घेतला आहे. थोडंसं पाणी होतं, आता थोडं पाणी कमी झालं आहे, त्यावेळेला थोडं पाणी होतं. जसं जसं उन्हाळा होतो तसं तसं हे पाणी <clears throat> कमी होत जातं. आणि हे आपल्या या ठिकाणी आपली दैवत जरी म्हातारीचं स्मशान या ठिकाणी शिळा या ठिकाणी आपली आपण पाहतोय. आणि ही बघा, परत मी मागे येतोय. आता मागे आल्यावर हे कसं सगळं बबन काका चालतायत समोर. तर हे सगळं खडकाळ सर्व जागा होती ही. हे बघा, हे पूर्ण सर्व खडकाळ ही जागा, दोन्ही बाजूला ख दगडं होती मोठमोठी. हे सर्व दगड, हा तर केवढा भला मोठा दगड पाहतोय आपण. हे सर्व दगड आणि हा मंदिराच्या भोवताचे परिसर साफ करून सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी आता हे हे अपोजिट दिशे वाळाच्या पप पलीकडून काढलेला फोटो आहे आणि ही घाटी बघतोय आपण. हे बघा, अशा प्रकारचं काही दृश्य होतं. ही अशी वाट होती, जेमतेम एक माणूस चालू शकतो. आणि ही जागा पाहतोय आपण, ही ज्या ठिकाणी देवदिवाळी असते, देवदीपावली, तर त्या ह्या ठिकाणी आम्ही सर्व लोक एकत्र बसून जेवणाचा कार्यक्रम वगैरे करत असतो. तर ती जागा आहे. हे देव देवदिवाळी साजरी करतो ना, ती जागा आहे. तर बघा, आता नंतर जे सी बी लावून आपल्या वाडीचे सर्व ग्रामस्थांनी हे सर्व इथली दगड दगड मोठे दगड धोंडे जे काय होते आणि वाट खडबडीत वाट होती ती तोडून सारखी केली, <clears throat> level बनवली. आणि ही आपण घाटी बघतोय, बांधायला सुरुवात केली होती तेव्हा सुरुवातीचा फोटो आहे.
हर्षद, अजय, प्रथमेश दादू, सीताराम नाईक काका, बाळकृष्ण काका, त्याचप्रमाणे बबन काका, विनायक नाईक, रमेश नाईक असे सर्वच मंडळी या ठिकाणी येऊन आपली मेहनत केली आहे या लोकांनी. आणि सुंदर अशा प्रकारचं पूर्वचे फोटो बघताय आणि आताचे हे फोटो बघताय तुम्ही. सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी एक पटांगण मैदा गण मंदिराच्या सभोवती तयार झाला आहे. आणि ही गवळदेवाची जागा, हे बघा, ही पूर्वीची जागा आणि आता त्या ठिकाणी थोडासा चौथरा बांधून केला आहे. आता हे पूर्वीचं देऊळ परत एकदा दाखवण्याचा प्रयत्न के करतोय. हे बघा, आता या ठिकाणी हर्षद, प्रथमेश, दादू सगळे काय नाही काय काम करतायत या ठिकाणी.
खाली लादी होती ती आता लेवल चालली आहे. दादू लेवल करताय.
आपल्या नवतरुण पिढीने अगदी जोमाने या ठिकाणी काम करून आमचे नाना दिसत आहेत या ठिकाणी.
हो, ब्लॉक ब्लॉक
रमेश काका, हर्षद पाणी लावतोय. अशा प्रकारे सर्वांनीच मोलाचं या ठिकाणी काम करून खूप महत्त्वाचं अशा ठिकाणी जे काम खरोखरच व्हायला पाहिजे होते अशा प्रकारचं हे बघा हे काम घाटी बघतोय आपण.
सिमेंटचे ब्लॉक बसवण्याचं काम आहे.
सिमेंट वगैरे लावून सुंदर अशी चालण्यासारखी, चालण्याला व्यवस्थित अगदी धडपडायला होणार नाही अशा प्रकारची सुंदर वाट या ठिकाणी बनवलेली आहे. आता हा आला मुख्य रस्ता, सत्पुरुषाकडून आपल्या घराकडे जाणारा दिसतोय समोर. हा रस्ता पण आता हळूहळू ग्रामपंचायतीच्या मार्फत होईल. हे बघा, हे मंदिर दिसतंय. तर मंडळी, पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर राम मंदिर तर झालंच. हजारो सैनिक मेले असतील त्या राम मंदिराच्या लढ्यामध्ये आणि हजारो वर्ष, पाचशे वर्षाचा संघर्ष आणि प्रतीक्षेनंतर आपण राम मंदिर पाहतो. तसंच हे आमचं मंदिरसुद्धा पूर्वीच्या काळी आम्ही ते देवपूजायला लहान होतो तेव्हा यायचो, त्यावेळेला हे नुसता चौथरा होता. त्याचं रूपांतर नंतर एक्याण्णव ब्याण्णवच्या दरम्यान मला वाटतं या ठिकाणी मंदिर उभारण्यात आलं आणि आता अजून त्याच्यामध्ये भर टाकून हे सर्व चांगल्या प्रकारे आजूबाजूचा परिसर साफ करून आतमध्ये लादीकरण केलं, वरती क मंदिराला कलर केला आणि या दोन हजार चोवीसमध्ये उत्कृष्ट अशा प्रकारे आपण हे मंदिर बघतोय. सर्वांच्या मेहनतीमधून हे मंदिर आता आपल्याला खूप सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी बघायला मिळतं आहे. आणि ब्राह्मण भोजन करून या ठिकाणी हे काम पूर्व पूर्णत्वास नेलं. अशा प्रकारे या ठिकाणी देव पूजलेला आहे. ब्राह्मणांच्या हस्ते भोजन केलं आणि देवाला नैवेद्य दाखवलेला आहे.
अशा प्रकारे कामं होत राहायला पाहिजे आणि आपलं ही मेमरी कोणाला तरी पुढच्या मागच्या लोकांनी बघावी, आपल्या पुढच्या पिढीने बघावी, एवढाच उद्देश आहे हा व्हिडिओ करण्यामागे, बाकी काही उद्देश नाही. असे काही व्हिडिओ जर आपण केलो तर आज आपण आपल्या पंजोबांच्या आजोबांच्या गोष्टी पाहू शकत नाही का, त्यावेळेला यूट्यूब वगैरे अशा माध्यम नव्हती. तर आता आपण हे काहीतरी चित्रीकरण करून ठेवलं तर आपली मागची पिढीसुद्धा हे सर्व बघून आपल्या पूर्वजांची आठवण करू शकते. या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे बघा हे पटांगण तयार झालं आहे, फ्लेवर ब्लॉक लावून सुंदर अशा प्रकारे मंदिराच्या सभोवती एका बाजूला व्हाळ आहे आणि दुसऱ्या बाजूला हे पापडी आपण म्हणतो एक ती तयार केलेली आहे. निसर्ग माणूस अमित याच्या एका व्हिडिओमधून हा काही सीन याचे घेतले होते अगोदरचे आणि ह्या जुन्या देवळाचे मला टाक त्याच्यामुळे मला ते टाकता आले. त्याने सगळे चित्रीकरण करून ठेवलं होतं. आणि हे आत्ताचे व्हिडिओ आहेत. आता हे बघा पाणी सुकलं आहे या ठिकाणी, थोडंसं पिण्याजोगेच पाणी मिळेल एवढंच पाणी आहे आता. या आता उन्हाळ्यात हे पाणी पूर्ण सुकून जातं. तर मंडळी हे चित्रीकरण केलं आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि तुम्ही व्हिडिओ बघा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.